श्री गणेशाय नमः. मराठी महिना कार्तिक महिन्यासंबंधी तुम्हाला मी माहिती देत आहे. Kartik Mahina हा दिनांक 22 ऑक्टोबरपासून 22 ऑक्टोबर 2025ला Kartik Mahina चालू झालेला आहे आणि तो 20 नोव्हेंबर 2025पर्यंत Kartik महिन्याचा कालावधी असणार आहे. तर हे कार्तिक महिन्याचं महत्त्व म्हणजे काय, तर कार्तिक महिन्याच्या सुरुवातीलाच पांढऱ्या वस्तूंमध्ये पांढऱ्या रंगाच्या ज्या ज्या वस्तू असतील त्या सर्वांमध्ये त्याचे भाव वाढण्याच्या परिस्थिती आहे. तसेच सोने, चांदी, गूळ यांचे भाव स्थिर राहण्याची शक्यता आहे आणि रोजच्या रोज बाजारात अस्थिरता मात्र जाणवेल. शेअर बाजारात वातावरण मंदीकडे जाणारे राहण्याची शक्यता असेल. दिवाळीच्या दिवसात मात्र बाजारात तेजी निर्माण होईल. सोने, चांदी, किराणा माल यांना अतिशय चांगली स्थिती निर्माण होईल. शेअर बाजारात सुद्धा वातावरण अतिशय पोषक राहील, फक्त दिवाळीच्याच कालावधीमध्ये, बाकी जरा मंदी अनुभवत आहे. आता कार्तिक महिन्याची विस्तृत माहिती. कार्तिक महिन्यातील सण व व्रते: बलिप्रतिपदा, यमद्वितीया, चातुर्मास समाप्ती व तुलसी विवाह, वैकुंठ चतुर्दशी, त्रिपुरी पौर्णिमा असे विविध प्रकारचे व्रते या महिन्यात आहेत. तर बलिप्रतिपदा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा ही बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा या नावाने ओळखली जाते. विष्णूने वामन अवतारात बलिराजास पाताळात गती दिल्यावर त्याच्या प्रार्थनेवरून त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ बलिप्रतिपदा साजरी होते असे म्हणतात. या दिवशी रात्री काही ठिकाणी बलिपूजेसाठी जमिनीवर पंचरंगी रांगोळीत बलिराजा आणि त्याची पत्नी विंध्यावली यांची चित्रे काढून त्यांची पूजा करतात. बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुतो प्रभो भविष्यंद्रासुराराते पूजा मे प्रतिगृह्यताम. हा मंत्र म्हणून बलीच्या नावे दीपदान व वस्त्रदान करतात. बलिप्रतिपदेच्या दिवशी व्यापारी लोक लक्ष्मीपूजन करतात. याच दिवशी पार्वतीने शंकराला द्यूतात पराभूत केले, म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असेही म्हणतात. याच दिवशी गोवर्धन पूजाही करतात. भगवान विष्णूच्या सर्व मंदिरातून अन्नकूट अन्नकोट म्हणून मिष्टान्नाची मांडणी करतात. मिष्टान्नाचा हा अन्नकोट गोरगरिबांना लुटावयाचा किंवा हा अन्नकोट गोरगरिबांना वाटावयाचा अशी प्रथा राजस्थान, गुजरात व उत्तर भारतात रूढ आहे. या दिवशी पत्नी पतीला उटणे व सुगंधी तेल लावून मंगलारतीचे औक्षण करून भल्या पहाटेच अभ्यंग स्नान घालते. जेवायला गोडधोड करून सायंकाळी औक्षण करते.
यावेळी आशीर्वाद घ्यायचे असतात. प्रतिपदेपासून एकादशीपर्यंत असे 11 दिवस शिव, महाविष्णू, यम यांच्यासाठी आकाशदीप व आकाशकंदील लावावेत. यामुळे भाग्यलक्ष्मी प्रसन्न होते अशी कथा आहे. बलिप्रतिपदा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस आहे. हा दिवाळी पाडवा कोणत्याही नवीन प्रकारच्या शुभारंभासाठी उत्तम मुहूर्त मानला जातो. अमृतसरच्या सुवर्ण मंदिराचा स्थापन दिन म्हणून शीख समाजात हा दिवस फार महत्त्वाचा आहे. हा दिवस दिवाळीतील मुख्य दिवस समजला जातो. यमद्वितीया भाऊबीज. कार्तिक शुद्ध द्वितीया ही यमद्वितीया या नावाने ओळखली जाते. या दिवशी सकाळी बहिणीने भावाला ओवाळायचे असते. या दिवशी यमुनेने यमधर्मास आपल्या घरी बोलावून त्याला मिष्टान्न भोजन दिले आणि त्यांना प्रेमाने ओवाळले. या कृतीचे अनुसरण करूनच भावा बहिणीमध्ये प्रेमवृद्धी वाढून यमाच्या आशीर्वादाने त्यांचे अपमृत्यू गंडांतर टळते. यमाचे स्मरण ठेवल्याने हातून पडणाऱ्या संभाव्य पापाचरणास व दुष्कर्मास प्रतिबंध होतो. या यमासाठी दीपदान करावयाचे व आपले कार्य करीत असताना आपल्या वाट्याला अपमृत्यू नको म्हणून यमतर्पण करायचे असते. या दिवशी सायंकाळी बहिणीने भावास औक्षण करावयाचे असते. भावाने बहिणीचा यथोचित सत्कार करून तिला यथाशक्ती तिच्या आवडीची भेटवस्तू द्यावयाची असते. बंधू भगिनीच्या स्नेहभावाचे अतूट नाते अधिक घट्ट करण्याचा असा हा सण जगात अन्य कोणत्याही धर्मसंप्रदायात नाही. सख्खी बहीण नसल्याने मानलेल्या बहिणीकडून भावाने औक्षण करून घ्यावे. भाऊ नसल्यास बहिणीने मानलेल्या भावास औक्षण करावे. औक्षणापूर्वी प्रथम देवास व चंद्रास ओवाळावे. तुलसी विवाह. तुलसी विवाहाच्या दिवशी तुलसी वृंदावनास रंग देऊन वृंदावनापुढे रांगोळी काढून पूजा मांडावी. बाळकृष्ण आणि तुलसी यांची एकत्र षोडशोपचारे पूजा करावी. नंतर घंटा वाजवून, शंखांचा नाद करून व टाळझांज वाजवून विष्णूस जागे करावे व नंतर विष्णूचा तुळशीशी विवाह लावावा. विवाहाच्या वेळी मंगलाष्टका म्हणतात. घरात गोडधोड करतात. फराळाचे पदार्थ केले जातात. ज्या घरात तुलसी विवाह होतो तेथील उपवर मुली व उपवधू मुले यांचे विवाह सुकर होतात असा समज आहे. तुलसी विवाह हा कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत करता येतो. या उत्सवास प्रबोधोत्सव असे म्हणतात, कारण चातुर्मासाच्या आरंभी आषाढात शुद्ध एकादशीस श्री विष्णू झोपी जातात व ते कार्तिक शुद्ध द्वादशीला उठतात. मुख्यतः द्वादशी या तिथीला तुलसी विवाह करण्याचा प्रघात आहे. हा तुलसी विवाह बहुधा सायंकाळी करावा. घरातील एखादा विवाह समारंभ तयारी करून तुलसी विवाह साजरा करावा. यासाठी प्रथम तुळशीची कुंडी रंगवून त्याच्यावर राधा दामोदर असे लिहावे. स्वस्तिक चिन्ह काढावे.
विवाहाची सुरुवात करताना प्रथम आचमन करून विष्णूंची 24 नावं घ्यावी. नंतर गणपतीची पूजा करावी, कलश पूजा करावी, घंटापूजन करावे, समई पूजन करावे आणि ब्राह्मणाकडून तुळशी पूजन करून घ्यावे. वैकुंठ चतुर्दशी व त्रिपुरोत्सव. कार्तिक शुद्ध चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी या नावाने, कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरी वात लावली जाते. कार्तिक स्वामी दर्शन विधी. कार्तिक पौर्णिमेस असे हे कार्तिक महिन्यातील विविध सण आहेत. आता Kartik Mahina हा प्रत्येक राशीसाठी कसा जाईल ह्याविषयी मी आता तुम्हाला माहिती देत आहे. मेष ते मीन ह्या 12 राशींना Kartik Mahina कसा जाईल हे भविष्य अंदाजे जवळपास 50%च लागू होतं, पण प्रत्येकाचं भविष्य त्याच्या जन्मतारखेवर, जन्म दिवसावर आणि जन्मवेळेवर अवलंबून असते. पण हे एक ढोबळमानाने काढलेले प्रत्येक महिन्याचं प्रत्येक राशीसाठी भविष्य आहे. पण ह्याच्यावरून आपल्याला काही संभाव्य धोक्यांची कल्पना येऊ शकते आणि त्या योगे आपण अलर्ट राहून कार्य करू शकतो. आता Kartik Mahina हा मेष राशीसाठी कसा जाईल? पूर्वार्ध गुरुशी होणाऱ्या शुभयोगातून पौर्णिमेपर्यंत चढत्या क्रमाने शुभ फळे देईल. पौर्णिमेजवळ घरात शुभ कार्याचं एखादं काम होईल. उत्तरार्धातील शुक्रभ्रमण वैवाहिक जीवनात सुवार्ता देत राहतील. मात्र अमावास्येच्या जवळपास विचित्र नुकसानीचे योग मेष राशीला अनुभवास येतील. त्याच्यामुळे त्यांनी सजग राहणे आणि अलर्ट राहणे गरजेचे आहे. आता वृषभ राशीसाठी Kartik Mahina. सुरुवातीस बुध गुरु शुभयोगातून थोरा मोठ्यांच्या ओळखीतून लाभ होईल. तरुणांना विशिष्ट स्पर्धात्मक यश, नोकरीच्या मुलाखती यशस्वी होतील. पौर्णिमेजवळ विचित्र खर्च, उत्तरार्धात घरात वाद टाळा. अमावस्या दुखापतीची. म्हणजे वृषभ राशीच्या लोकांनी अमावास्येजवळ आणि पौर्णिमेजवळ कोणतेही महत्त्वाची कामे करू नये, अलर्ट राहावे, प्रवास करू नये, प्रवास टाळावेत, काळजी घ्यावी. मिथुन राशीसाठी Kartik Mahina कसा जाईल? हा महिना संमिश्र स्वरूपाची फळे देणारा. परिस्थितीचे भान ठेवून शिस्तबद्ध राहा. बाकी पूर्वार्ध नोकरी व्यावसायिक पार्श्वभूमीवर सुंदर राहील. नोकरीत वरिष्ठांची मर्जी. पौर्णिमेजवळ मोठ्या सुवार्ता कळतील. उत्तरार्ध नैसर्गिक पाठबळ देणार नाही. अनपेक्षित घटनांतून त्रास. म्हणजे मिथुन राशीला कार्तिक महिन्यात काही विचित्र त्रास होण्याची शक्यता आहे, तरी सावधानता बाळगावी.
कर्क राशीसाठी Kartik Mahina गुरुचे राशीतील राशांतर पौर्णिमेपर्यंत छान राहील. व्यावसायिक पदप्रतिष्ठा मिळेल. नोकरीत पगारवाढ. नवपरिणीतांना अपत्य लाभ. उत्तरार्धात रवी गुरुचा शुभयोग. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मोठ्या संधी देणारा. व्यावसायिकांना सरकारी धोरणांतून लाभ. सिंह राशीसाठी Kartik Mahina महिना अवधान ठेवून वागण्याचा, म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी या महिन्यात अतिशय अलर्ट राहून वागणे जरुरीचे आहे. घरात वादविवाद करू नका, भांडणे करू नका. पौर्णिमेजवळ तुम्हाला तीर्थयात्रेचे योग संभवत आहेत. व्यावसायिक व्यवसाय करत असाल तर वादापासून दूर राहा. नोकरीत वरिष्ठांशी वाद घालू नका, तर ते वाद टाळण्याचा प्रयत्न करा. उत्तरार्धात तरुणांच्या गुप्त चिंता घालवेल. अमावास्येजवळ वाहने जपाच. तसेच अमावास्येजवळ अमावास्या जवळ आली असता अमावास्येच्या 5 दिवस आधी आणि अमावास्येच्या 5 दिवस नंतर वाहन बिलकुल चालवू नका. तसेच कुत्र्यांपासून किंवा इतर चावणाऱ्या प्राण्यांपासून सावध राहा. हे सिंह राशींनी कार्तिक महिन्यात घ्यावयाच्या सावधानतेच्या भूमिका. आता कन्या राशीसाठी Kartik Mahina सुरुवातीस बुध गुरुचा शुभयोग, सरकारी कामे तुम्हाला यश मिळेल. व्यवसायात तुमच्या भरभराट होईल. जर घरासंबंधी किंवा वास्तुविषयक काही व्यवहार असतील तर ते पूर्ण होतील. पौर्णिमेजवळ कोर्ट प्रकरणातून तुम्हाला प्रचंड लाभ मिळेल आणि उत्तरार्ध ग्रहांच्या प्रतियोगातून विरोधी व्यावसायिक म्हणजे उत्तरार्धात तुम्हाला कार्तिक महिन्यात कन्या राशीच्या लोकांना कामगारांपासून त्रास संभवत आहे. आता तुला राशीच्या लोकांना Kartik Mahina कसा जाईल? सुरुवातीस विशिष्ट कायदेशीर प्रश्न सुटतील. काहींना राजकीय हस्तींकडून लाभ. एखादा भूखंड सोडून घ्याल. पौर्णिमेजवळ वैयक्तिक मोठे उत्सवारंभ. नोकरीत प्रशंसा. उत्तरार्धात राशीचे शुभ भ्रमण चांगले आहे. अमावास्येजवळ व्यावसायिक खरेदीत फसवणूक. तुला राशीच्या लोकांनी अमावास्या जवळ आली असता कुठलेही व्यवसाय खरेदीदार मोठी खरेदी करू नये. वृश्चिक राशीच्या लोकांना Kartik Mahina पूर्वार्धात मंगळ हर्षल प्रतियोगाचा प्रभाव राहील. दुखापतीपासून सावधान राहावे. बाकी प्रारंभ गुरुभ्रमणाचा एक सूक्ष्म प्रभाव राहील. तरुणांची शैक्षणिक चिंता जाईल. नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. उत्तरार्धात उष्णताजन्य विकार सतावतील. काहींना त्वचा रोगापासून त्रास होण्याची शक्यता.
धनु राशीच्या लोकांना Kartik Mahina कुयोगाची पार्श्वभूमी राहील. काहींना पदप्रतिष्ठाविषयक प्रश्न सतावतील. मात्र पौर्णिमेजवळ तरुणांचे प्रश्न सुटतील. उत्तरार्धात वैवाहिक जीवनात वादाचे प्रसंग उद्भवतील. नोकरीत वरिष्ठांशी विसंवाद होईल. अमावास्या जागरणाची, म्हणजे अमावास्येला सावध राहावे. मकर राशीच्या लोकांना Kartik Mahina पूर्वार्धातील ग्रहयोग घरगुती पार्श्व घरात अशांतता नांदेल. प्रिय व्यक्तींशी वाद होतील. बाकी शुक्रभ्रमण पौर्णिमेजवळ गुरुभ्रमणाच्या पार्श्वभूमीवर उत्तम फलदायी होईल. व्यावसायिक उपक्रम यशस्वी होतील. नोकरीतील ताणतणाव जातील. अमावस्या घबाड योगाची आहे, म्हणजे अमावस्या ठीक आहे. कुंभ राशीच्या लोकांना Kartik Mahina नोकरीतील राजकारणातून त्रासाचा, व्यावसायिक व कर्ज प्रकरणातून त्रास, विशिष्ट मध्यस्थी भोवेल. बाकी पौर्णिमा स्वतंत्र व्यावसायिकांना विशिष्ट गाठीभेटीतून फलदायी होणारी, मित्रांच्या सहकार्यातून लाभ. पण वृषभ राशीच्या लोकांनी, कुंभ राशीच्या लोकांनी अमावास्येजवळ वादविवाद टाळावेत. मीन महिना हा कार्तिक मीन राशीसाठी Kartik Mahina कसा जाईल? Kartik Mahina पूर्वार्धात गुरुशी होणाऱ्या शुभयोगातून विशिष्ट परिस्थितीजन्य लाभ होतील. नोकरीत नव्या जडणघडणीतून लाभ होतील. पौर्णिमेजवळ जुन्या गुंतवणूक फलद्रूप होतील. उत्तरार्धातील रवी गुरु शुभयोगातून सरकारी बहुमान मिळेल. तरुणींना मोठे शैक्षणिक यश मिळेल. असा हा कार्तिक महिन्याचे भविष्य मी तुम्हाला सांगितलेले आहे. Kartik Mahina हा दिनांक 22 Oct 2025 ते 20 Nov 2025 पर्यंत आहे. शुभं भवंतु. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शुभं भवंतु. वंदे भारत.